नमस्कार रसिक श्रोते हो, काहीबाईचे पुढचे पुष्प घेऊन आज आम्ही येत आहोत. मी सौ. विदुला जोगळेकर आणि अगं मिनल, आहेस कुठे?
आले आले.
रेकॉर्डिंग सुरू झालं आहे ग.
Sorry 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 sorry.
काय?
अगं, कामवाली बाई गेला आठवडा झाला येत नाहीये. आज आपण रेकॉर्डिंग करणार म्हणून मी घाईघुईने सगळी कामं आटोपली, तर आत्ता उगवली आहे बघ नट्टापट्टा करून.
आ.
म्हणून म्हटलं काय म्हणजे नक्की आहे काय? सॉरी हा. मी Meenal Tongaonkar. आज ज्येष्ठ पौर्णिमा, म्हणजे आज आहे वटपौर्णिमा.
म्हणून नटून आली ती. ओके, अच्छा.
हा, म्हणूनच मग मला कळलं, ते ते तिच्यामुळेच कळलं की अरे आज वटपौर्णिमा आहे. तर मराठी स्त्रिया सगळ्याच जणी हा वटपौर्णिमेचं व्रत अगदी मनापासून करतात. वडाची पूजा वगैरे करतात, उपास तापास करतात. आणि त्याच्यासाठी म्हणून ती पण अशी नटून थटून आली आहे.
पण ही कशासाठी करतात पूजा, तुला माहितीये का?
म्हणजे अगं ते नवऱ्याला दीर्घायुष्य मिळायला पाहिजे, त्याला <laughs> तो आरोग्य पाहिजे, दीर्घायुष्य, समृद्धी त्याची झाली पाहिजे.
आरोग्य, आयुष्य.
म्हणजे पर्यायाने आपली पण होईलच त्या याने.
व्हायला
मला वाटतं त्याच्यात थोडासा एक स्वार्थ पण आहे.
पण आहे. अगदी खरं. कारण का बघ ना, साधारण मराठमोळ्या किंवा महाराष्ट्रातल्या सर्व स्त्रिया हे वटपौर्णिमेचे व्रत करतात.
<laughs> हा,
आपल्या अगदी मागच्या पिढीपर्यंत आपली आई म्हण, आजी म्हण, सासूबाई म्हण, अगदी हे व्रत अगदी मनापासून करायच्या आणि त्याचं म्हणजे एक पावित्र्य म्हण किंवा मांगल्य खूप छान जपलं गेलेलं आहे.
मनापासून करताना पाहिलेलं आहे. हो.
पण जसजशी स्त्री घराबाहेर पडली किंवा नोकरी निमित्ताने तिच्या वेळेत तिच्या वेळेचं एक बंधन आलं, ती स्वतंत्र होत गेली, त्यामुळे तिच्या विचारांनाही एक बदल झाले थोडेसे आणि त्यामुळे ह्या व्रतांबद्दलची किंवा एकंदरच सण उत्सवाबद्दलची तिची मतं बदलू लागली.
हं. हो. विचारांमध्ये बदल आला. हं, हं, हं.
बरोबर आहे की नाही?
म्हणजे तू आजकाल आपण पाहतो की मुलींना वेळ नसतो, म्हणून काय करतात तर एक जागेचा प्रश्न आहेच आणि वेळेचा प्रश्न, दोन्ही आहे.
बरोबर. अर्थात, अर्थात, अर्थात.
त्याच्यामुळे वडाची फांदी आणायची आणि पूजा करायची. मला वाटतं तुझा रेफरन्स यालाच आहे ना?
अगदी खरे. कारण का बघ ना, हल्ली वेळेअभावी बायका वृक्षतोड करून आणलेला वडाच्या फांद्या घरी आणतात आणि त्याची पूजा करतात.
हां. हो. हं.
आणि ही पूजा आज करतात आणि उद्या निर्माल्य, त्या फांदीचं निर्माल्य म्हणजे झाडापासून त्याची तोड करून आपण म्हणजे म्हणलं ना, झाड आणि फांदीची लिटरली आपण काय म्हणतात ताटातूट करतो आणि आपल्या अखंड सौभाग्याची मागणी वडाला करतो.
निर्माल्य झालं त्या याचं. निर्माल्य झालं. <chuckles> हो. हो.
हे काही फारसं पटत नाही पटत नाही.
बरोबर नाही. पटत नाही.
म्हणजे इथूनच सुरुवात होती की ठीक आहे, त्यापेक्षा तुम्ही म्हणजे शास्त्रीय कारण काहीतरी असलं पाहिजे की ज्या अर्थी त्यांनी वडाची पूजा तुम्हाला करायला सांगितलेली आहे.
हं.
नक्की आपले कुठलेही सण उत्सव झाले तरी त्यांना काहीतरी शास्त्रीय कारण आहे.
आधार आहेच.
त्याशिवाय आपण कुठलेही सण उत्सव फक्त आपल्याला ते माहीत नाहीत किंवा आपल्याला ते जाणून घ्यायची फारशी इच्छा नसते. कुणीतरी केलंय म्हणून मी करत राहीन, नाहीतर मी थेट विरोधच करीन, एवढ्या दोनच गोष्टी आपण करू शकतो.
हं. <chuckles> अगदी.
बरोबर आहे की?
हं.
तर ह्याच्या मागचं कारण शोधताना तुला काय वाटतं?
हं. आपण जेव्हा पाहिलंय ना, की वडाला किंवा पिंपळाला नेहमीच पार असतो. झाडाभोवती पार असतो.
हो, अगदी बरोबर.
हां.
पार आहे, पार आहे.
आणि त्या पारावर मक्तेदारी कोणाची तर पुरुष वर्गाची. हां, पंचायत असो, हे असो सगळे किंवा हां, म्हणजे गप्पाष्टका टाकत सगळी मंडळी, पुरुष मंडळी कायम तिथे बसलेली असतात.
<laughs> अगदी खरं. हो, चावडी म्हणतात, गप्पा संध्याकाळच्या. मंडळी.
अगदी आपण गाव पिक्चरमध्ये बघतो किंवा सीरियलमध्ये सुद्धा हेच हेच आहे बाई
हो, हो. कुठे कधी बाई म्हणजे पारावर बसून गप्पा मारती हे दृश्य कधीच आपण पाहिलेलं नाही.
कधीच पाहिलेलं नाही, कुठेच पाहिलेलं नाही आहे.
पण पुरुषांनी मात्र म्हणजे सगळ्याच आहे तिथे अगदी गावाचा न्यायनिवाड्यापासून सगळ्या गोष्टी ह्या गावाच्या ह्या पारावर, वडपिंपळाच्या पारावर.
हां. पारावर होतात. पारावर होतात आणि स्त्रीचं साम्राज्य कुठे आहे? तर तिचं तुळशी वृंदावनाला म्हणजे तुळशीला पाणी घालून तिथे तुळशीभोवती ती प्रदक्षिणा करणार.
तुळशी बरोबर. घाल.
माझघरात, दुपारचं माझघरात गप्पा मारत बसल्या, निवड टिपण करत म्हणजे एकीकडे आपली घरची कामं उरकत-उरकत मग तिथेच तिचं साम्राज्य फक्त तिथे उंबरठ्याच्या अलीकडे.
निवड टिपण. हो, तेवढं एवढंच आहे ते. बरोबर. बरोबर. म्हणजे बघ ना, कसं झालंय की तिला तुळस दिली आणि पुरुषांना वड दिलेला आहे.
हो.
आणि एक साम्य तुला सांगू का, तुळस आणि वडामध्ये एक साम्य आहे की दोघांपाशीही प्रचंड प्राणवायू म्हणजे ऑक्सिजनचा साठा आहे.
हां. अगदी ऊर्जा स्रोतच आहे ते.
बरोबर आहे. ऊर्जा स्रोत आहे ते एक प्रकारचं. आणि मग ती शेवटी तुळस ही झुडूप आहे आणि ती रोज तिथं प्रदक्षिणा घालते, पूजा करते, पण तिला मिळून मिळून किती ऑक्सिजन मिळणार आहे?
हो. किती? अगं साईज काय? तुळशीचा साईज काय?
साईज काय आणि वडाचा वृक्ष वृक्ष हा.
वडाचा वृक्ष, वटवृक्ष आहे तो.
आणि म्हणून तिला एखादा दिवस हा फार मोकळा करून द्यावा आणि तिने मनसोक्त तिथला प्राणवायू म्हणा किंवा ऑक्सिजन घ्यावा, ही तर त्याच्या मागची काही हे नसेल ना ग?
शक्यता आहे आणि म्हणूनच सत्यवान सावित्रीची गोष्ट त्यांनी नेहमी वडाच्या झाडाखाली हे केली.
हा, तिला त्यात ओवले, हा ओलं आणि तिला तिथपर्यंत न्यायचं काम शास्त्रांनी केलेलं आहे.
केलं.
किंवा हे शास्त्राचं प्रयोजन असलं पाहिजे की तिचाही तेवढाच त्या प्राणवायूवर किंवा ऑक्सिजनवर अधिकार आहे, कमीत कमी वर्षातनं एक दिवस घ्या.
हक्क आहे. एकदा तरी. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, दुसरं याच्यामागचं कारण असं पण असू शकतं, की पूर्वी एकतर मुलींची लग्न लहान वयात व्हायची आणि यंत्र म्हणजे साधा गॅससुद्धा नव्हता.
लोक
सगळं चुलीवर स्वयंपाक करायचं.
बरोबर.
वाटण-घाटणला पाटा-वरवंटा आहे, खलबत्ते आहेत. याच्यातनं एवढ्या मोठ्या कुटुंबाचा सगळा स्वयंपाक पाणी करायचं. कामाच्या रगाड्यातनं त्या बिचारीला मान वर काढायला सुद्धा वेळच नसायचा.
वेळ नसायचा. बरोबर.
वटपौर्णिमेच्या निमित्ताने काय होतं, तिला छान नट्टापट्टा करून ती घराबाहेर पडली, चार मैत्रिणींना जमवलं, गुजगोष्टी केल्या, वैचारिक देवाणघेवाण केली, मैत्रिणींबरोबर एकत्र सगळ्याजण तिथे गेल्या.
थोडी वैचारिक वैचारिक अगदी खरं. बरोबर.
हे पण एक कारण असू शकतं.
असू शकतं, असू शकतं.
एक सोशल गॅदरिंगचा एक चान्स दिलेला आहे तिला या ह्याच्यातनं.
गॅदरिंग दिलाय. हो, बरोबर आहे, अगदी खरं आहे. आणि मला असं वाटतं की म्हणजे वडाला फेऱ्या मारून किंवा त्याची पूजा करून किंवा त्याच्याभोवती धागा गुंडाळून असा काही कुठल्या वैवाहिक आयुष्यात काही फार फरक पडेल किंवा काही कुणाचं आयुष्य हं?
नाही पटत.
ही गोष्ट नाही पटत.
नाही पटत.
पण हे शास्त्रीय कारण जर आपण घेतलं तर आपल्याला ही गोष्ट मान्य करावी लागते की बरोबर आहे की ही गोष्ट आहे, असू शकते, असंही असू शकेल कदाचित.
नाही पटत. करेक्ट. होऊ शकतं. हो, हो. कारण तू बघ ना, म्हणजे मी आज नट्टापट्टा करून तिथे वडाच्या झाडाजवळ जाणार, ते वडाला सूत गुंडाळणार आणि मला हाच पती जन्मोजन्मी किंवा पुढचे 7 जन्म मिळावा म्हणून देवाकडे, वडाकडे प्रार्थना करणार. तू सांग, इथे मागच्या 5-10 वर्षापूर्वीचं विचारलं तर आठवायला मारामारी आहे.
<laughs> नाही म्हणजे हे जन्म वगैरे म्हणजे कवी कल्पना आहे.
मागच्या जन्मीचं काहीही माहिती नाहीये.
या जन्मातलं पुरुषा खरं.
एक्झॅक्टली पुढचे 7 बरं हा माझा माझ्या नवऱ्याबरोबरचा कितवा जन्म आहे? 7वा असला तर?
बरोबर का?
म्हणजे त्यालाही परत शिक्षाच नाही का?
फक्त मी म्हणून म्हणले की तिला तिची समजूत पटावी आणि तिची समजूत किती सोपी की ती फक्त त्या नवऱ्याभोवती फिरणारी आहे आणि तिला त्याच्यासाठी काहीतरी करायला लावणं म्हणजे एक म्हणलं ना की शास्त्राला खूप मोठं एक म्हणजे म्हणलं नाही कोलीत मिळाल्यासारखं आहे की नवऱ्याच्या नावाने ती तिथपर्यंत 100% जाऊ शकेल ही खात्री होती, म्हणून त्यांनी कदाचित वडाच्या झाडाला प्रेफरन्स <laughs> देऊन तिला तिथपर्यंत नेण्याचं काम अगदी 100% केलेलं आहे.
<laughs> हां. पुरुषप्रधान संस्कृती. <laughs> <laughs> अगदी.
पण पूजा करून वगैरे हे हे मलाही थोडंसं जरा पटत नाही.
नाही पटत. नाही पटत.
आणि अगं तुला एक मला गंमत सांगायची की तू आत्ता तुझी बाई 8 दिवसांनी आली, माझी बाई आज सकाळी ती पण अशी छान नटून थटून आली.
हं.
अगं काय आर्टिफिशियल दागिने म्हणू नको, गजरा म्हणून वटवण हो, आणि अगं मस्त जरीची छान साडी बिडी नेसून छान आवरून आली होती अगदी.
हो, वटपौर्णिमा स्पेशल का? वाह! वाह!
आणि हल्ली ते छानच आवरून येतात, फार बरं वाटतं त्यांच्याकडे बघायला.
हो. म्हणजे तिला भांडी घास हे म्हणणं सुद्धा जीवावर येतं आपल्या.
पण नको वाटतं आपल्याला. आणि ती आत्ता मला ती कशी म्हणाली की ताई मी काही आज झाडू पोछा करणार नाही, माझी साडी छान नेसलेली आहे, मी फक्त तुमची भांडी तेवढी घासून देईन.
<laughs>
मी म्हणलं बरं बाई दे.
हं.
म्हणलं काय पण एवढं नटलीस कशासाठी? तर म्हणे अहो ताई असं काय करता, वडाची पूजा नाही का करायची आज?
हां. हं.
मी म्हणलं हो का, बरं बरं बाई म्हणलं. आणि मी म्हणजे विचार करते तिच्याकडे बघून, इतकी छान ही नटली, पण हीच ती मागच्या आठवड्यात एकदा आली होती, म्हणजे जेव्हा आली ना तेव्हा तिची ना चेहऱ्याचा एक भाग असा सुजलेला होता, काळा निळा झालेला होता डोळ्यात.
हां. अरे बापरे!
मग मी तिला माझा पहिली प्रतिक्रिया हीच की काय गं कुठे धडपडलीस?
पडली-बिडली का? हं.
तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणे नाही हो ताई धडपडलेलं नाही आहे, हे काय म्हणतात ना असली दुःख कुणाला सांगता येत नाही. तो म्हणे धडपडले असते तर मी मिरवण्यासारखं दुःख नाही आहे म्हणे, मला नवऱ्याने रात्री दारू पिऊन मारलंय म्हणे.
मिरवण्यासारखं नाही आहे. आई गं!
आणि मग तिने एक त्याला चांगल्या 4 शेलक्या शिव्या दिल्या आणि रात्रीची कर्मकहाणी सांगितली. आपण काही करू शकत नाही ऐकण्या आणि सुस्कारा सोडण्याशिवाय, कारण का ज्याचं त्याचंच आयुष्य हे शेवटी, आणि ते त्यांच्या पद्धतीने जगतात, म्हणजे आपण त्याला विरोधही करू शकत नाही आणि म्हणजे काही सुचवू शकत नाही, जे आहे ते
खरं आहे. पण मला गंमत काय वाटते माहिती का? मागच्या आठवड्यात नवऱ्याचा मार खाऊन अगदी काळी-निळी पडेपर्यंत मार खाल्लाय आणि त्याच नवऱ्यासाठी या आठवड्यात ती पूजा करायला आणि एका पायावर तयार आहे गं नट्टापट्टा करून आली ती.
पण पण मार खाल्लेला, पण ती या आठवड्यात पूजा करायला पाया आणि अगं इतकी छान नटून मला त्याचंच हे म्हणजे म्हणजे तिचं ते एक जगण्याचं टोक आणि हे एक तिचं जगण्याचं टोक.
काय कमाल आहे. <chuckles>
म्हणजे राग आणि प्रेम इतकं विरोधाभास आहे ह्या ह्याच्यात आणि हे ह्याच बायका करू शकतात.
विरोधाभास किती आहे याच्यात?
मी असते तर या जागी मला राग आला असता, मी नसते. म्हणजे आपला एवढ्या सहजासहजी राग मावळला नसता.
नसतं केलं. नाही, नाही.
हो की नाही? पण त्या इतक्या पटकन जगण्याच्या प्रवाहात मिसळून जातात ना, मला त्याचं खरंच कौतुकही वाटलं अगदी खरं सांगायचं.
खरंच आहे.
हो की नाही?
खरंच आहे. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, दरवेळी आपण ही जी व्रतवैकल्य किंवा हे सगळं जे करतो ना, सणवार, हे आपण आपल्यासाठी करतो.
सण उत्सव. हो, ह्या बाईकडे बघून तरी मला हेच वाटतं, की माझं समाधान आहे हे, की मला हे करायचंय.
हां. आणि
माझ्या कुणीतरी केलेलं आहे, मला हे पुढे न्यायचंय.
तिला असे प्रश्न पडलेले नाहीत.
पडत नाही.
त्यामुळे तिने आपल्या आईचं, सासूबाईंचं बघितलं आणि ती पुढे करते, ती तितक्या श्रद्धेने करते.
काय काय किंवा इतर बायकांचं, बरोबर.
पण आपण जेव्हा मनात काहीतरी संदिग्ध विचार असतो किंवा अशी दोलनामय परिस्थिती असते मनाची, की करू की नको करू?
की नको करू.
कारण एकीकडे आपण आपल्या आजी, आई, सासूबाई यांना सगळ्यांना हे करताना बघितलेलं असतं.
बरोबर.
त्यामुळे पटकन सोडायचं म्हणलं तरी प्रेशर असतं, की मी कसं असं सोडून देऊ?
तरी पटकन नाही, नाही.
म्हणजे तो पण एक आणि मनापासून पटतही नसतं.
बरोबर. नाही.
म्हणजे याला अशा याच्यात तेव्हा जेव्हा तुम्ही एखादं व्रत किंवा काही उपास-तापास काही जेव्हा करता.
पटकन म्हणजे म्हटलं ना, की ह्याला एक सामाजिक म्हण किंवा कौटुंबिक एक चौकट आहे आणि ह्या चौकटी आपण सहजासहजी जाऊ तोडू शकत नाही आणि मग आपली ती एक मनस्थिती वेगळ्या ह्याच्यावर जातो.
हां. ओलांडून जाऊ नाही शकत, नाही शकत. द्विधा मनस्थितीत जेव्हा आपण करतो.
द्विधा मनस्थितीत आपण असतो, की हे करायचं का नाही, हे योग्य का अयोग्य आणि मग ह्याच्यातूनच कुठेतरी आस्तिक नास्तिक असे प्रश्न निर्माण होतात.
बरोबर. म्हणजे हे आपणच निर्माण केलेले मानवनिर्मितच आहे आणि अशा याचा खरोखरीच फायदा होतो का?
केलेले मानवनिर्मित आहेत. बरोबर आहे. का? हाही तितकाच पडलेला प्रश्न आहे.
हा मला मनापासून पडलेला प्रश्न आहे.
अगदी बरोबर.
आणि आस्तिक आणि नास्तिक हे तर शेवटी म्हणजे आणि जेव्हा म्हणजे श्रद्धा ही फार महत्वाची गोष्ट आहे त्या ह्याच्यात.
बरोबर. कारण का बघ ना, तू श्रद्धेचं बळ आहे ते माणसाला जगणं सुसह्य करतं.
बरोबर.
एक यंत्र जर झालं, यंत्र जर दुरुस्त करायचं झालं, तर आपल्याला त्याला काय करावं लागतं, तर तंत्र वापरून आपल्याला यंत्र दुरुस्त करायचं.
हं. करेक्ट. बरोबर.
पण मन जर कुठं खट्टू झालं किंवा त्याचं काही मनाचं बिनसलं, तर आपल्याला तंत्र नाही, आपल्याला मंत्र वापरावा लागतो.
हं. हं. <chuckles>
आणि हे जे रूढी परंपरा म्हण किंवा आपले सण उत्सव, व्रतवैकल्य हे आपल्याला मनाचे हे मंत्र आहेत, की जे आपल्याला परत जगण्याच्या प्रवाहात आणून सोडून देतात.
हं, हं.
कळलं का तुला? आणि म्हणून आणि ह्याला एक आहे, की एक तर तुम्ही ते सश्रद्धपणे करा, नाहीतर पूर्णपणे त्याच्याशी खात हां, एक्झॅक्टली आपल्याकडनं हेच होत नाही.
सोडून तरी द्या. हं.
आपण धड सोडतही नाही आणि धड पकडतही नाही.
हं.
अशामुळे आपली द्विधा मनस्थिती आपल्या पिढीची जास्त आहे.
जास्ती आहे.
अदरवाईज सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
<laughs>
<laughs> तर श्रोते हो, आजचा हा
अगं तो रामदास स्वामींचा एक श्लोक म्हणाली होती.
हो. अगं ह्याच्यावर आहे ना इतका सुंदर श्लोक, म्हणजे ह्याच्याशीच निगडीत रामदास स्वामींनी ना एक, म्हणजे मला इतका तर पटला तो श्लोक, मी तुला सांगते इथे.
हा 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 हा.
जया मानला देव तो पूजित आहे, जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधोनी कोणी न पाहे, परी देव शोधोनी कोणी न पाहे, जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जया मानली भक्ती ते तेची मोठी, ते तेची मोठी.
हम्म. वा,
अगदी या बसला ह्याला मला इतका पटला ना तो की खरं आहे, शेवटी तुमची श्रद्धा, देव हा सगळीकडेच आहे आणि तुमच्या मनातले संकल्प का विकल्प ह्याच्यावर तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
काय चपखल आहे. <laughs> हम्म.
तर मैत्रिणींनो, आजचा हा आमचा आज हे मंथन झालं, वैचारिक मंथन झालं वटपौर्णिमेच्या निमित्तानं. तुमचे जर ह्याच्याहून काही वेगळे विचार असतील तर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा, आम्हाला आवडेल. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. अगं विदुला, आज माहिती का, न ठरवता आम्ही दोघींनी काही ड्रेस कोड वगैरे ठरवला नव्हता आणि न ठरवता टेलिपॅथी बघा कशी असते, बरोबर दोघी जणी गुलाबी गुलाबी घालून आले.
<laughs>
पुढच्या एपिसोडला पण असंच काहीतरी होईल.
आपण दोघी मैत्रिणी <laughs> जोडीच्या.
<laughs> आम्ही दोघी मैत्रिणी आणि जोडीच्या. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
<chuckles>
<laughs>